ठेवली
हा.
हाती कुणा ठेवले, उडी आणायला लागली.
हम्म.
घे ना द्या ना.
बस.
कसं टाकावं आता ते
टाकतो आपल्या हिशोबाने.
गेलं इकून बांधणं लागेल, तिकूनच बांधणं ते इकून आता
बस, राहू दे.
मागून राहू दे, ते पदर घेऊन लागेल ना मागून.
अजून अजून राहिलेत ना.
अरे हो, पण मग
मागून टाकायचेत ना असे ना, असे मका टाकायची. अशी टाकायची, अशी मका टाकायची आणि त्याच्यावर वरून बसायचं.
लहान झाले मोठ्याले मागून मागून पदर घेतला.
हम्म. जरा.
होय खाली नाही का हो, त्याने केलं पाहिजे.
नाही, बोला मित्रांनो.
ते गेला असं नाही, डबा मागं टाकू का?
हो, द्या टाकून. अ, खिशात राहू दे ना, खिशात राहू दे ना. ते पडून जाईन ते, ब- फिट नाही बाचके, राहू दे खिशात.
लट भर लट
बोला.
वर.
अ, नको पडेल वाटन ते.
बोला मित्रांनो, काय चाललं? झालं का जेवण वगैरे? नाही चहा पाणी झाली का? बोला बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. कमेंट करा, लाईक करा. बोला शेतकऱ्यासंग दोन शब्द गोड बोला, गोडीचे बोला. लाईक करा सर्वांनी, सपोर्ट करा. काय चाललं काय नाही सांगा मित्रांनो. बोला मित्रांनो, शेतकऱ्यासंग दोन शब्द. लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, बोला काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला मित्रांनो, मक्का कशी आमची सांगा कमेंटमध्ये. बोला मित्रांनो, काय चाललं काय नाही सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बोला काय चाललं काय नाही सांगा. बोला मित्रांनो, चहा पाणी झाली का मित्रांनो? बोला सर्वांनी, कमेंट करत राहा, लाईक करत राहा.
बोला मित्रांनो, चहा पाणी झाली का सगळ्यांची?